राष्ट्रीय वैद्यकीय आयोग विधेयकातल्या सुधारणांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. विधेयकातून ब्रिज कोर्सची तरतूद वगळली. एअर इंडियामधला ७६% हिस्सा विकण्याची आणि कंपनीचं नियंत्रण खाजगी कंपनीला देण्यासाठीची योजना सरकारनं केली प्रसिद्ध. दूरसंवाद उपग्रह घेऊन जाणाऱ्या जीसॅट ६ ए यानाचं आज दुपारी 5 वाजता प्रक्षेपण. उड्डाणाची उलटगणती कालपासून सुरू. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात भूसंपादन, हुक्काबार बंदी नियमन कायदा यासारखी 20 महत्त्वपूर्ण विधेयकं मंजूर झाल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. समाजातल्या कोणत्याही घटकाला सरकार न्याय देऊ शकलं नाही, विरोधी पक्षनेत्यांचा राज्य सरकारवर आरोप. राज्यात अंमलबजावणी करण्यात येणाऱ्या ग्रामीण पाणी पुरवठा योजना, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना आणि तूरडाळ खरेदीच्या अविवेकी निर्णयावर महालेखा परीक्षकांचे ताशेरे. आणि जैन धर्माचे २४वे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती देशभरात साजरी, राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. राष्ट्रीय वैद्यकीय आयोग विधेयकातल्या सुधारणांना केंद्रीय मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. या विधेयकातून ब्रिज कोर्सची तरतूद वगळण्यात आली आहे. ही तरतूद कायम राहिली असती तर पर्यायी औषधशास्त्रांच्या डॉक्टरांना ॲलोपॅथीची औषधं द्यायची परवानगी मिळाली असती. अपात्र डॉक्टरांविरुद्ध कडक कारवाईची गरज लक्षात घेऊन सरकारनं विधेयकात दुरुस्त्या केल्या आहेत. वैद्यकीय क्षेत्रात बेकायदा व्यवसाय करणाऱ्यांना 1 वर्षापर्यंत कारावास आणि दंडाच्या रकमेत 5 लाख रुपयापर्यंतची वाढ करण्याची तरतूद या विधेयकात आहे. तसंच MBBSची अंतिम वर्षाची परीक्षा सामायिक परीक्षेद्वारे घेण्यासही यावेळी मान्यता देण्यात आली. याशिवाय शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाच्या प्रस्तावालाही मान्यता देण्यात आली असून त्यासाठी 75,000 कोटी रुपये निधी देण्यात आला आहे. सबको शिक्षा अच्छी शिक्षा या पंतप्रधानांनी घोषित केलेल्या योजनेच्या पार्श्वभूमीवर या योजनांना 3 वर्षांसाठी पुनरुज्जीवित करण्यात आलं आहे. एअर इंडियामधल्या ७६% हिस्सा विकण्याची आणि कंपनीचं नियंत्रण खाजगी कंपनीला देण्याची योजना काल सरकारनं प्रसिद्ध केली. नागरी हवाई उड्डाण मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या प्राथमिक माहिती निवेदनात ही माहिती दिली आहे. यामुळे सर्वाधिक बोली लावणाऱ्याला किमान 3 वर्ष आपली गुंतवणूक ठेवावी लागणार आहे.
सध्या एअर इंडियाकडे 115 विमानांचा ताफा असून 39 आंतरराष्ट्रीय शहरांना सेवा पुरवली जाते. कंपनीमध्ये 11,000 कायमस्वरूपी कर्मचारी असून 3,000 कंत्राटी कर्मचारी आहेत. दरम्यान अर्थसंकल्पीय उद्दिष्टापेक्षा जास्त निर्गुंतवणूक करून सरकारनं अपेक्षेपेक्षा जास्त महसूल जमा केला आहे. चालू आर्थिक वर्षात सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्यांच्या निर्गुंतवणूक करातून सरकारनं 1 लाख कोटीहून अधिक महसूल मिळवला आहे. गेल्या वर्षी ही संख्या 46,000 कोटी रुपये होती, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी ट्विटरद्वारे सांगितलं. भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज 3 दिवसांच्या जपान दौऱ्यावर टोकियोत दाखल झाल्या. या दौऱ्यात त्या आज होणाऱ्या 9व्या भारत जपान संयुक्त परिषदेला उपस्थित राहणार आहेत. जपानचे परराष्ट्र व्यवहार मंत्री तारो कोनो यांच्यासह या परिषदेच्या त्या अध्यक्ष राहणार आहेत. या दौऱ्यात त्या द्विपक्षीय संबंध तसंच क्षेत्रीय आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवरच्या परस्पर हितसंबंधांवर चर्चा करतील. भारताचे दूरसंवाद उपग्रह घेऊन जाणाऱ्या GSAT 6A यानाचं प्रक्षेपण आज दुपारी 5 वाजता श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अवकाश केंद्रातून होणार आहे. या यानाच्या उड्डाणाची उलटगणती काल दुपारी सुरू झाली. प्रक्षेपण झाल्यानंतर 17 मिनिटांनी हा उपग्रह अंतराळ कक्षेत पोहोचणं अपेक्षित आहे. GSLVचं हे 12वं उड्डाण आहे. गुंतवणूक अजय त्यागी यांनी काल सांगितलं. यामध्ये सर्व सदस्यांना मोफत माहिती पुरवण्यात येणार असून सर्व्हर सेवाही अधिक मुक्त करण्यात येणार आहेत. याशिवाय एंजल गुंतवणूकदारांची कमाल गुंतवणूक 5 कोटी रुपयांवरून 10 कोटी करण्यात आली आहे, अशी माहिती त्यागी यांनी मुंबईत दिली. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात भूसंपादन, हुक्काबारचं कायद्याद्वारे नियमन यासारखी 20 महत्त्वपूर्ण विधेयकं दोन्ही सभागृहामध्ये मंजूर करण्यात आली. अर्थमंत्र्यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पाचे समाजाच्या सर्वच क्षेत्रातून स्वागत करण्यात आलं, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केलं. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा समारोपानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, उद्योगमंत्री सुभाष देसाई, परिवहन मंत्री दिवाकर रावते, संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट उपस्थित होते.
अर्थसंकल्पात कृषी, पायाभूत सुविधा, जलसिंचन यासह विविध क्षेत्रात भरीव तरतूद करण्यात आली. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. दुष्काळ, गारपीट, बोंडअळीमुळे झालेल्या नुकसानीचं तातडीनं मदत देण्यात आली. केंद्राच्या मदतीची वाट न पाहता राज्य शासनाच्या निधीतून तातडीनं बोंडअळीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यात आली असं त्यांनी सांगितलं. या विधेयकात 31 विधेयकं विचारात घेण्यात आली होती. त्यापैकी दोन्ही सभागृहात 20 विधेयकं मंजूर करण्यात आली. त्यातील भूसंपादनाचं विधेयक महत्त्वाचं असून केंद्र सरकारच्या कायद्यानुसार भूसंपादनाचा मोबदला देण्यात येणार आहे. त्यामुळे विविध प्रकल्प मार्गी लागतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. विधिमंडळाचं पुढचं पावसाळी अधिवेशन येत्या 4 जुलैपासून सुरू होईल. 26 फेब्रुवारीपासून सुरू झालेलं विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन काल संस्थगित झालं. पुढचं पावसाळी अधिवेशन येत्या 4 जुलैपासून होणार आहे. विधानसभेत काल अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेत भाग घेताना विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सरकारवर जोरदार टीका केली. राज्यातील भात आणि तूरडाळ भरडण्याच्या कामात प्रचंड घोटाळा झाला असून समृद्धी महामार्गासाठी संपादित केल्या जाणाऱ्या जमिनीच्या दरात तफावत करून शेतकऱ्यांची लूट सुरू असल्याचा आरोप विखे पाटील यांनी केला. दरम्यान सभागृहात मुख्यमंत्र्यांनी राज्य सरकारनं केलेल्या कामांची माहिती दिली. राज्यातल्या 260 पैकी 236 शहरात कचरा वर्गीकरण सुरू झालं असून खत निर्मितीला प्रोत्साहन दिलं आहे. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत 8 शहरात 20,000 कोटी रुपयांचे प्रकल्प सुरू आहेत. राज्यातल्या 205 अपूर्ण सिंचन प्रकल्पांना आवश्यक सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली असून 2017पर्यंत 8,000 कोटी खर्चून 17,000 हेक्टर जमीन संपादित करण्यात आल्याची माहिती जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी विधानसभेत दिली. विधान परिषदेत काल मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी शेतकरी सन्मान योजनेची मुदतवाढ करत असल्याची घोषणा केली. अजूनही पात्र शेतकरी पैशाअभावी या योजनेचा लाभ घेऊ शकले नाहीत, त्यामुळे या योजनेची मुदत वाढवत असल्याचं त्यांनी सांगितलं. पंढरपूर आणि शिर्डीच्या धर्तीवर कोल्हापूरच्या श्री अंबाबाई मंदिरात पगारी पुजारी नेमण्याबाबतचं विधेयक काल विधान परिषदेत मंजूर करण्यात आलं. या पगारी पुजाऱ्यांमध्ये 50% महिला असणार आहेत. विधान परिषदेतून निवृत्त होणाऱ्या 10 सदस्यांना काल निरोप देण्यात आला. हुक्क्याची विक्री, वितरण, उत्पादन, पुरवठा, साठा आणि जाहिरात यावर पूर्ण बंदी घालून हुक्का पार्लरवर बंदी आणणारं विधेयक काल दोन्ही सभागृहात संमत करण्यात आलं. समाजातल्या कोणत्याही घटकाला सरकार न्याय देऊ शकत नाही असा आरोप विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला आहे. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या समारोपानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या अधिवेशनात संघर्षापेक्षा भूमिका मांडण्यावर आपण भर दिला होता. मात्र 2019च्या निवडणुकीत पराभव स्वीकारण्याच्या मनस्थितीत हे सरकार असल्याचं दिसून आलं असंही ते म्हणाले.
राज्यातल्या शिक्षक भरतीबाबत सरकारनं मौन बाळगल्याचा आरोप त्यांनी केला. सभागृहात अडचणी आल्या की सत्तारूढ पक्ष गोंधळ घालतो असा अनुभव या अधिवेशनात आल्याचं राष्ट्रवादीचे गटनेते जयंत पाटील यांनी सांगितलं. विरोधकांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना दिशाभूल करणारी उत्तरं सरकारनं दिली असा आरोप पाटील यांनी केला. अर्थसंकल्पीय अधिवेशनातून राज्यातल्या कोणत्याही घटकाला काहीही मिळालेलं नाही, त्यामुळे हे अधिवेशनही राज्यातल्या जनतेची निराशा करणारं ठरलं असल्याची टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी काल व्यक्त केली. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या समाप्तीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. भ्रष्ट मंत्र्यांना आणि अधिकाऱ्यांना प्रथेप्रमाणे क्लीन चिट दिल्याचा टोला त्यांनी लगावला. राज्यपालांचा सरकारवरचा अविश्वास त्यांनी दिलेल्या निर्देशातल्या नाराजीतून स्पष्ट दिसला आहे. कृषी क्षेत्राची आणि विकास दराची झालेली घसरण आर्थिक पाहणी अहवालातून स्पष्ट झाली आहे. प्रचंड तुटीच्या अर्थसंकल्पातून राज्य कर्जबाजारी झाल्याचंही दिसून येत आहे आणि हे सभागृहात सिद्ध करून दाखवू असंही त्यांनी सांगितलं. येत्या 2 तारखेपासून पुन्हा हल्लाबोल यात्रा सुरू करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. जनता विरोधी आणि भ्रष्ट सरकारविरुद्धचा आमचा संघर्ष रस्त्यावरही कायम ठेवू असा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. राज्यात सरकारतर्फे अंमलबजावणी करण्यात येणाऱ्या विभागीय ग्रामीण पाणीपुरवठा योजनांपैकी 92 योजना कार्यरत नसून त्यातल्या 89 योजनांवर 444 कोटी रुपये खर्च झाला आहे असे ताशेरे नियंत्रक आणि महालेखापरीक्षकांनी आपल्या अहवालात ओढले आहेत. याशिवाय 10 पैकी 6 जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषदेद्वारे चालवण्यात येणाऱ्या 7141 योजनाही कार्यरत नसल्याचं कॅगनं आपल्या अहवालात म्हटलंय. या संदर्भातला कॅगचा अहवाल काल विधिमंडळात सादर करण्यात आला. विलंब आणि अनियमितता यामुळे विदर्भातला गोसीखुर्द सिंचन प्रकल्पाची किंमत गेल्या 34 पर्यंत 50 पटींनी वाढली असल्याचंही अहवालात म्हटलं आहे. प्रकल्पाची किंमत तिसऱ्यांदा वाढवण्यात आली, परंतु निधी अभावी केंद्र जल आयोगानं त्याला मान्यता दिली नाही. आर्थिक दुर्बल घटकांना दर्जेदार आरोग्यसेवा मिळावी या दृष्टीनं राज्यात सुरू असलेल्या राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेत अनेक त्रुटी असून या योजनेची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं होत नसल्याबाबतही भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांच्या अहवालात ताशेरे ओढण्यात आले आहेत. या योजनेला व्यापक प्रसिद्धी देऊन त्यासाठी राखून ठेवलेला निधी पूर्णपणे उपयोगात आणावा, त्याचप्रमाणे या योजनेच्या एकूण खर्चाची तुलना करता तसंच दारिद्र्य रेषेखालच्या आणि दारिद्र्य रेषेवरच्या लाभार्थींची नगण्य व्याप्ती बघता सरकारनं या योजनेची रूपरेषा सुधारावी, या योजनेचा लाभ अधिकाधिक लोकांना मिळावा यासाठी आरोग्य मित्रांची नियुक्ती करावी अशी शिफारस कॅगच्या अहवालात करण्यात आली आहे. राज्य सरकारच्या तूरडाळ खरेदीच्या अविवेकी निर्णयामुळे सरकारवर आर्थिक बोजा पडला आणि ग्राहकांना चढ्या दरानं तूरडाळ खरेदी करावी लागल्याचं सांगत कॅगच्या अहवालात सरकारवर कडक शब्दात ताशेरे ओढण्यात आले आहेत.
ॲट्रॉसिटी कायद्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाविरुद्ध केंद्र सरकारनं पुनर्विचार याचिका दाखल करावी या मागणीसाठी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसंच केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. अनुसूचित जाती जमातीला पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा लाभ मिळण्यासाठी केंद्र सरकारनं त्याबाबतचं विधेयक संसदेत मांडावं ही महत्त्वपूर्ण मागणी यावेळी त्यांनी केली. देशभरातल्या अनुसूचित जाती जमातीच्या भूमिहीनांना त्यांच्या उपजीविकेसाठी प्रत्येकी 5000 एकर जमीन संबंधित राज्य सरकारतर्फे देण्यात यावी आणि अनुसूचित जाती जमाती अन्य मागासवर्गीय विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या मॅट्रिक पूर्व आणि मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती रकमेमध्ये वाढ करण्यात यावी या मागण्यांचं निवेदन आठवलेंनी सादर केलं. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती आज देशभर मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. इसवी सन पूर्व 599ला त्यांचा जन्म झाला. महावीरांची विचारधारा सुरुवातीपासूनच चिंतनशील होती. संसाराचं आकर्षण त्यांच्या मनात निर्माण होऊ शकलं नाही. दुःख कमी करण्याचा मार्ग शोधला पाहिजे असं त्यांना वाटायचं. त्यातूनच 12 वर्ष खडतर तपश्चर्या केल्यानंतर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. त्यातूनच त्यांनी अहिंसा आणि परमोधर्म या तत्वांचा प्रचार केला. जैन धर्मीय बांधवांतर्फे आजची महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. राष्ट्रपती रामनाथ कोविंद, उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल चे विद्यासागर राव तसंच माहिती आणि प्रसारण मंत्री स्मृती इराणी यांनी महावीर जयंतीनिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. महावीरांची शिकवण आजही महत्त्वपूर्ण ठरते. त्यांच्या जीवनापासून आपल्याला प्रेम आणि सुसंवादाची प्रेरणा मिळते असं राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. महावीर जयंतीनिमित्त सोलापूर इथल्या रंगभवन चौकातील अहिंसा स्तंभाला दुग्ध आणि पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आलं. भगवान महावीर की जय, अहिंसा परमो धर्म अशा घोषणा देत शहराच्या प्रमुख मार्गांवरून शोभायात्रा काढण्यात आली. शुक्रवार पेठ इथल्या जैन मंदिरात भगवान महावीर यांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. मंदिरात जैन गुरूंचं प्रवचन, पारायण, स्वाध्याय वाचन करण्यात आलं. आज दिवसभर प्रवचन, नामजप, शोभायात्रा, महाप्रसाद असे कार्यक्रम होणार आहेत. अहमदनगर जिल्ह्यातही कोपरगाव, श्रीरामपूर, बेलापूर, संगमनेर इथं आज सकाळी भगवान महावीर यांच्या प्रतिमेची अश्वधारी रथातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यात मोठ्या संख्येनं तरुण तरुणी आणि सकल जैन समाज बांधव उपस्थित होते. यानिमित्त ठिकठिकाणी जैन तत्वज्ञान प्रबोधन, विधिवत अभिषेक, धार्मिक पूजापाठ, मनोरंजनपर कार्यक्रम, लघुनाटिका याद्वारे जैन धर्म प्रसार आणि भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. भगवान महावीर यांची जयंती भगवान महावीर स्वामी जन्मकल्याणक महोत्सव म्हणूनही साजरी करण्यात येते. यानिमित्त नागपुरात आज शहीद चौक ते महावीर उद्यान दरम्यान भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत ढोल पथक, भजन पथक सामील झालं होतं. यावेळी अहिंसा रथयात्राही काढण्यात आली.
जीवहत्या करू नका, शाकाहारी बना असे फलक या शोभायात्रेत आकर्षणाचे केंद्रबिंदू होते. औरंगाबाद इथंही काढण्यात आलेल्या शोभायात्रेत आचार्य कुशाग्र नंदनजी, आचार्य अरिहंत ऋषी, आचार्य देवेंद्र सुरीश्वरजी यांनी सहभाग घेतला. माजी आमदार राजेंद्र दर्डा यांच्या हस्ते महावीर उड्डाण पूल इथं धर्मध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर काढण्यात आलेल्या शोभायात्रेत वर्धमान रेसिडेन्सीच्या मुलांनी एका पथनाट्याद्वारे अहिंसेचा संदेश दिला. तर PU Jain विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता आणि कचरा मुक्तीवर पथनाट्य सादर केलं. वाशिम इथल्या अहिंसा स्तंभ इथं ध्वजारोहण करून जैन समाजाच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. बालाजी मंदिराजवळून शोभायात्रेला सुरुवात झाली. ही शोभायात्रा जैन मंदिर मार्गे बालाजी मंदिरापर्यंत काढण्यात आली. सिडनी इथं सुरू असलेल्या ISSF कनिष्ठ विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत काल महिलांच्या 25 मीटर पिस्तूल प्रकारात भारताच्या मुस्काननं सुवर्णपदक पटकावलं. या विजयामुळे भारतानं स्पर्धेत चीनला मागे टाकवत 22 पदकं पटकावली आहेत. त्यात 8 सुवर्णपदकांचा समावेश आहे. याशिवाय भारतानं स्पर्धेत 5 कांस्य आणि 8 रौप्य पदकं पटकावली आहेत. चेंडू कुरतडल्याप्रकरणी ऑस्ट्रेलियाचे क्रिकेटपटू स्टीव्ह स्मिथ आणि डेव्हिड वॉर्नर यांच्यावर IPLमध्ये 1 वर्षाची बंदी घालण्यात आली आहे. केपटाऊन इथं दक्षिण आफ्रिकेसोबत झालेल्या कसोटी मालिकेत स्मिथ, वॉर्नर आणि ब्रँकॉफ्ट या तिघांनी चेंडू कुरतडल्याची कबुली दिली होती. यानंतर त्यांना या कसोटीतून बाहेर काढण्यात आलं होतं. या वादग्रस्त प्रकारानंतर वॉर्नरनं सनरायझर्स हैदराबाद संघामधून तर स्मिथनं राजस्थान रॉयल्स संघाच्या कर्णधार पदाचा राजीनामा दिला. मात्र जगभरातल्या क्रिकेट संघटना आणि खेळाडूंनी या प्रकाराचा तीव्र निषेध करत IPLमधून या खेळाडूंना बाहेर काढण्याची मागणी केली. त्यानंतर IPL समितीनं हा निर्णय घेतला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रीय वैद्यकीय आयोग विधेयकातल्या सुधारणांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. विधेयकातून ब्रिज कोर्सची तरतूद वगळली. एअर इंडियामधल्या 76% हिस्सा विकण्याची आणि कंपनीचं नियंत्रण खाजगी कंपनीला देण्यासाठीची योजना सरकारनं केली प्रसिद्ध. दूरसंवाद उपग्रह घेऊन जाणाऱ्या GSAT 6A यानाचं आज संध्याकाळी 5 वाजता प्रक्षेपण. उड्डाणाची उलटगणती कालपासून सुरू. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात भूसंपादन, हुक्काबार बंदी नियमन कायदा यासारखी 20 महत्त्वपूर्ण विधेयकं मंजूर झाल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. समाजातल्या कोणत्याही घटकाला सरकार न्याय देऊ शकलं नाही, विरोधी पक्षनेत्यांचा राज्य सरकारवर आरोप.
राज्यात अंमलबजावणी करण्यात येणाऱ्या ग्रामीण पाणी पुरवठा योजना, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना आणि तूरडाळ खरेदीच्या अविवेकी निर्णयावर महालेखा परीक्षकांचे ताशेरे. आणि जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती देशभरात साजरी, राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 4:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.